मेथीच्या भाजीत कॅल्शियम, फायबर भरपूर असतं, पण बरेच मंडळी मेथी कडू लागते म्हणून खात नाही. मुगडाळ मिक्स करून मेथी भाजी बनवली तर मेथी भाजी कडू लागत नाही आणि जी मंडळी मेथी खाण्याचा कंटाळा करतात ते सुद्धा आवडीने खातील. बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. नमस्कार, मी वंदना, वंदना किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला बनवून दाखवणार कॅल्शियम, फायबर आणि प्रोटीन्सने भरपूर सोप्या पद्धतीने मुगडाळ मिक्स मेथी भाजी. मेथी भाजी बनवण्यासाठी इथे मी एक जुडी मेथी निवडून मेथीच्या कवळ्या काड्याही घेतल्या. मेथीला चिकटलेली धूळ माती काढण्यासाठी भाजी दोन ते तीन वेळा पाणी बदलून स्वच्छ धुवून घेतली. त्यानंतर भाजी बारीक चिरून घेतली. मुगडाळ मिक्स मेथी भाजी बनवण्यासाठी इथे मी अर्धा वाटी मुगडाळ स्वच्छ धुवून एक कप पाण्यात पंधरा ते वीस मिनिटांसाठी भिजवून घेतली. डाळ भिजून तयार झाली आहे. मुगडाळ मेथी भाजी बनवण्यासाठी इथे मी कढईचा वापर केलाय. तुम्ही पातेल्यात किंवा पॅनमध्येही बनवू शकता. मीडियम फ्लेमवर कढईत तीन चमचे तेल घेतले. तेल गरम झाल्यावर त्यात बारा ते पंधरा लसूण पाकळ्या बारीक चिरून घेतल्या आहे. तुम्ही लसूण ठेचून घातला तरी चालेल. तुम्हाला जर यात जिरे मोहरीची फोडणी द्यायची असेल ती सुद्धा तुम्ही देऊ शकता. तेलात लसूण काही सेकंद परतून घेऊया. त्यात आता तीन हिरव्या मिरच्या लांब चिरून घालायच्या. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी अधिक प्रमाणात घालू शकता. मीडियम फ्लेमवर एक मिनिटापर्यंत लसूण मिरची आपण परतून घेऊया. एक मिनिट होत आला, मिरची छान परतून झाली. त्यात आता वन फोर टीस्पून हळद घालूया. हळद तेलात मिक्स करून घेऊया. लसूण मिरचीची फोडणी काही सेकंद परतून घेऊया. फोडणी छान परतून झाली. त्यात आता भिजवलेल्या मुगडाळीतलं पाणी काढून घेतलंय ती घालूया. मुगडाळ फोडणीत व्यवस्थित मिक्स करून घेऊया. एक मिनिटापर्यंत फोडणीसोबत मुगडाळ आपण परतून घेऊया. तर इथे मी फोडणीसोबत एक मिनिटापर्यंत मुगडाळ व्यवस्थित परतून घेतली. त्यात आता स्वच्छ धुवून बारीक चिरलेली मेथीची भाजी ॲड करूया. मेथीची भाजी ॲड करताना गॅसची फ्लेम स्लो टू मीडियम ठेवायची. आता मेथी भाजी मुगडाळीसोबत आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. जोपर्यंत मेथी भाजी कढईच्या तळाला बसत नाही तोपर्यंत आपण भाजी मिक्स करून घेऊया. आता गॅसची फ्लेम मीडियम ठेवून मेथीची भाजी दोन ते तीन मिनिटांसाठी मिक्स करून घेऊया. मेथीच्या भाजीला जसजशी गरम वाफ लागत जाईल तशी भाजी कढईच्या तळाला बसत जाईल. तुम्ही बघू शकता गरम वाफ लागल्याने भाजीची क्वांटिटी कमी कमी होत जाते. त्यामुळे भाजीत आधी मीठ घालण्याची घाई करू नका. जोपर्यंत मेथीची भाजी कढईच्या तळाला लागत नाही तोपर्यंत मीठ घालण्याची घाई करू नका. तर इथे मी मीडियम फ्लेमवर तीन मिनिटापर्यंत मेथीची भाजी आणि मूगडाळ व्यवस्थित मिक्स करून घेतली. मेथी भाजी कढईच्या तळाला लागली. आता आपण गॅसची फ्लेम स्लो करून झाकण लावून पाच मिनिटांसाठी भाजी शिजवून घेऊया. पाच मिनिटांनंतर झाकण उघडूया.
आता मुगडाळ मिक्स मेथी भाजी चमच्याने खालीवर करून घेऊया. अर्ध्या मिनिटापर्यंत मुगडाळ आणि मेथी भाजी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता मेथीच्या भाजीला स्वतःचंच पाणी सुटलं आहे. तर इथे मी स्लो फ्लेमवर अर्ध्या मिनिटापर्यंत मुगडाळ मिक्स मेथी भाजी छान मिक्स करून घेतली. आता मेथीच्या भाजीची क्वांटिटी कमी होणार नाही. त्यात आता चवीनुसार मीठ घालूया. मीठ ॲड केल्यानंतर भाजी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मीठ मिक्स करताना गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे. एक मिनिटापर्यंत मेथी आपण छान मिक्स करून घेऊया. मेथी भाजीत मीठ व्यवस्थित मिक्स व्हायला पाहिजे म्हणून एक मिनिटापर्यंत भाजी छान आपण खालीवर करून घेऊया. तर इथे मी स्लो फ्लेमवर एक मिनिटापर्यंत भाजी छान मिक्स करून घेतली. मेथी भाजीत मीठ व्यवस्थित मिक्स करून झालंय. आता भाजी शिजवून घेऊया. त्यासाठी झाकण लावून स्लो फ्लेमवर सात ते आठ मिनिटापर्यंत किंवा जोवर डाळ शिजत नाही तोवर आपण भाजी शिजवून घेऊया. तर इथे मी दहा मिनिटापर्यंत मुगडाळ मिक्स मेथी भाजी शिजवून घेतली. झाकण उघडूया. चमच्याने भाजी खालीवर करून घेऊया. मेथी भाजी व्यवस्थित मिक्स करून झाली. आता बघूया डाळ शिजली की नाही ते. तर तुम्ही बघू शकता मुगडाळ व्यवस्थित शिजली आणि मेथी भाजी सुद्धा छान शिजली आहे. आता गॅसची फ्लेम बंद करायची. या पद्धतीने मेथी भाजी बनवली तर जरा सुद्धा कडू लागणार नाही आणि जी मंडळी मेथी भाजी खाण्याचा कंटाळा करता ते सुद्धा अगदी आवडीने खातील. मुगडाळ मिक्स मेथी भाजीची रेसिपी नक्की ट्राय करा. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून कळवा. Vandana's kitchen ला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.